महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून, बत्तीस लोकसभा raigad निवडणुकीचे धामधूममध्ये प्रचार चालू आहे आणि आज संध्याकाळी पाच वाजता हे प्रचार सगळं थंडावणार आहे. ज्यावेळेस आपण सर्व माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भेटल्यानंतर सर्वकडे फिरून आलो, सगळ्यांचे विचार घेतले, त्यांना माझी पूर्ण वस्तुस्थिती सांगितली. वस्तुस्थिती अशी सांगितली की दोन हजार बारा मी चौदा पर्यंत शिवसेनेचा माजी अर्थबांधकाम सभापती होतो. दुर्दैवाने मला विधानसभा सीट मिळाली नाही. मुलं माझी चुकी असेल किंवा माझ्या शिवसेने पक्षाची चुकी असेल, त्याचं दुःख धरून मी दोन हजार चौदाला पेण पाली विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा आमदारकीचा फॉर्म भरला. मला तटकरे साहेबांनी सांगितलं, संजयराव करता काय, चान्स चालून आलंय. आता मला काय माहिती, मी भोला बावडा माणूस शिवसैनिक, परंतु शेवटी रागाला आवर घालता आलं नाही आणि मी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म घेतला आणि मी विधानसभेचा फॉर्म भरला राष्ट्रवादीतून. दुर्दैवाने राष्ट्रवादीने मला काही सहकार्य केला नाही, बलीचा बकरा बनवला. पण जेवढा तटकरे साहेबांवर राग होता त्यावेळेस तेवढाच राग गीते साहेबांवर होता. मी वर्षभर शांत बसलो. त्याच्यानंतर मला बीजेपी वाले आले, बीजेपी इथे नव्हती तरी पण बीजेपीने मी इथे बीजेपी पक्षात गेलो. आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथे बीजेपीमध्ये प्रवेश केला. पण ते माझं मन उलत नव्हतं. शिवसेनेमध्ये धडाधडीने काम केलेला माणूस, मलमलीत काम करण्याची सवय नाही.
आणि मग मी मला तिथे बीजेपी इथे पक्ष नसताना सुद्धा मी तिथे जिल्हा परिषद लढवली, तरी लोकांनी मला भरघोस मतं दिली, पण माझा तिथे पराजय झाला. योगायोगाने दोन हजार एकोणीसची लोकसभा आली. गीते साहेबांवर माझा राग होता. मी खोटं बोलणार नाही आणि मला खोटं बोलायला आवडत नाही, म्हणून काही नेत्यांशी माझं पटत पण नाही, पण मरेपर्यंत मी सत्यच बोलणार. आणि मग त्या रागाच्या भरात जसं मला गीते साहेबांनी पण त्यावेळेस मला थोडंसं सहकार्य केलं नाही आणि तटकरे साहेबांनी पण सहकार्य केलं नाही, म्हणून पहिलं गीते साहेबांना आपण सहकार्य करायचं नाही, म्हणून दोन हजार एकोणीसला मी गीते साहेबांना सहकार्य केलं नाही. दुर्दैवाने त्यांचा पराजय झालं. ते शल्य मनाला टोचत होतं. आणि त्याच्यानंतर मी शांत बसलो. शांत बसल्यानंतर योगायोगाने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय आत्ताचे आमदार महेंद्र शेठ दलवी हे जिल्हाप्रमुख होते शिवसेनेचे, आणि मग त्यांनी मला शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतला. एवढा आनंद झाला की माझ्या पूर्ण जो माझा मार्ग जुना मार्ग होता त्या पुन्हा मार्गाला मी मिळालो. पण कुठंतरी काहीतरी जे नशिबाला लिहिलेलं असतं आणि त्या पद्धतीमध्ये योगायोगाने आमदार झाले, महेंद्र शेठ दलवी आमदार झाले आणि प्रामाणिक मला कुठल्याही अडी अडचणीला मला त्यांनी सहकार्य केलं. पण असं काय घडलं अडीच वर्षानंतर की सर्व आमच्या रायगडचे शिवसैनिक सगळे एकत्र झालो आणि राष्ट्रवादी आपल्याला त्रास देतोय. उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, राष्ट्रवादी आपल्याला रायगड जिल्ह्याला त्रास देते, तटकरे साहेब त्रास देते, म्हणून आपण या शिवसेनेविरोधात बंड पुकारूया.
सर जाते.
जिल्ह्याची मिटिंग झाली, जिल्ह्याच्या मिटिंगमध्ये सगळ्याही आणा भाका घेतल्या, सगळ्याही काय केलं, पण मी उपकाराची कोणाची जाण विसरत नाही. महेंद्र शेठ दलवींनी प्रामाणिक सांगतो की माझ्यासाठी खूप काय केलेलं आहे आणि म्हणून शिवसेनेचे दोन गट झाले आणि शिंदे गटामध्ये मी त्यांचा माणूस म्हणून त्यांच्यासोबत राहिलो. आता राहिल्यानंतर आमच्याकडे एम I D C आली. एम I D C आल्यानंतर या एम I D सीच्या शेतकऱ्यांना नेतृत्व करायला कोणीच नाही. प्रत्येक वेळेस ते अधिकारी येणार, आम्हाला शेतकऱ्यांना दम देणार. मग आमच्या कमिटीने निर्णय घेतला की आपण जैनभाईंकडे जाऊया. मग जैनभाईंकडे गेल्यावर जैनभाईंनी आम्हाला प्रामाणिक चांगला सहकार्य केला. जेव्हा जेव्हा भाई आले तेव्हा तेव्हा आम्हाला उत्स्फूर्त साथ यायचं. आमची प्रांत ऑफिसला एक मिटिंग झाली, त्यामध्ये सज्जड दम भरणारा अधिकारी प्रशासनाला की जयंतभाईंनी प्रामाणिक तिथे दम भरलं. लोकांच्या काही प्रतिक्रिया आल्या उलटसुलट, पण आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो की आम्हाला एवढा एम I D साठी भक्कम आम्हाला मदत करणारे, सोबत राहणारा आम्हाला कार्यकर्ता आमच्या घरात असताना पलतेच्या पाठी का लागावं. आणि मग आता आम्ही गीते साहेबांचं मागं काम नाही केलं, आता असताना पलतेच्या पाठी का लागावं. आणि मग आता आम्ही गीते साहेबांचं मागं काम नाही केलं, आता आम्हाला तटकरे साहेबांचं काम नाही करायचं. मग मी सर्व लोकांचं म्हणणं ऐकलं, लोकांना पटवून दिलं का नाही करायचं, का नाही करायचं. लोक साहेब म्हणे तुम्ही सांगाल त्या पद्धतीतच आम्ही करू. आणि आपण जयंतभाईंच्या माध्यमातून या पेण तालुक्यामध्ये गीते साहेबांना वीस हजाराची लीड देऊ. किती? जे कोण सांगते की आम्ही पन्नास हजाराची लीड देऊ तटकरे साहेबांना, तर आम्ही सांगतो आम्ही उलटी तुमच्यावर वीस हजाराची लीड देऊ. आम्ही पूर्ण जनतेला सांगलंय कोण काय देते घ्या, पण मत आपला हा जयंतभाईंना बघून मशालीला टाका. आणि ही मशाल या पेण विधानसभा मतदारसंघामध्ये कशी पेटत राहते आणि कशी तेवत राहील हे आता समोरचे बघत राहतील. दुसरं कारण असं की डोलवीचा एवढा मोठा मी भ्रष्टाचार बाहेर काढला आणि त्यावेळेस भ्रष्टाचाराला साथ करणारे तथाकथित पुढारी की भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही बोलत असताना सर्व सबूत असताना त्यांच्यावर कारवाई होत नाही, आम्हाला हायकोर्टात जावं लागलं आणि तथाकथित पुढारी त्यांना पाठीशी घालत राहिलं. तर या तथाकथित पुढाऱ्यांना आम्ही कधीही मदत करणार नाही. नक्कीच सांगतो, यावेळी जनता पेटून उठलेली आहे. आम्हाला त्यावेळचे शिवसेनेचे वडापाव अजून आठवतात. आता पण सगळ्यांना सांगितले जुने दिवस आठवा शिवसेनेचे आणि वडापाव आज खा, पण गीते साहेबांना मतदान करा.
प्रत्येक गावामध्ये मशाल पेटलेली आहे, प्रत्येक गावात सर्वसामान्य माणूस पेटलेला आहे. कारण या आता पुढाऱ्यांवर विश्वास नाही राहिला. एकच आता इथे असा निष्कलंकित जो माजी खासदार आहे, जे माजी केंद्रीय मंत्री गीते साहेब, तेच लोकांना आता पटलेलं आहे की हीच व्यक्ती पाहिजे आणि म्हणून लोक पेटून शंभर टक्के ही जनता पुढारी काही करतात पण जनता खालची आहे ती गीते साहेबांना मत टाकल्याशिवाय राहणार नाही. दुसरी जनतेला एक कळकळीची विनंती आहे की हा जो मतदान होणार आहे हा गाव पातळीवरचा मतदान नाही आहे, हा केंद्र भारताच्या लेवलचा मतदार आहे. त्याच्यामुळं गावागावामध्ये मतासाठी भानगडी करू नका. येणाऱ्या सात तारखेला घराघरातून प्रत्येकाने प्रामाणिक निघा आणि प्रत्येक घरातून माणूस निघेल आणि मशालीला मतदान करील. ती शिवजयंतीला आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगडवर जाऊन आपण मशालीची ज्योत घेऊन जातो, तशाच प्रकारे सात तारखेला गीते साहेबांची हातात मशाल घेऊन आपण सात तारखेला सर्वांनी बूथवर जाऊन आपलं आपलं मतदान करा. घरात कोणी बसू नका, सर्वांनी मतदान करा, भानगडी करू नका, प्रशासनाला त्रास देऊ नका.